नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. कांदा पिकासाठी अहिल्यानगर जिल्ह्याची विशेष अशी ओळख आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीमाल खरेदी विक्री करणं सोपं व्हावं यासाठी 1954 मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना अहिल्यानगर शहराच्या शेजारी झाली. आज ती शहराच्या मध्यभागी आहे. मुख्य बाजार समितीत महत्त्वाचं योगदान असलेल्या माजी खासदार दादा पाटील शेळके यांचे तर नेप्ती येथील उपबाजार समितीला ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर यांचे नाव देण्यात आलेले आहे. किसान सिंग गोविंद सिंग परदेशी हे बाजार समितीचे पहिले अध्यक्ष, तर 1956 मध्ये गणपतराव भाऊराव काळे हे पहिले उपाध्यक्ष ठरले. बाजार समितीचा विकास विस्तारात आमदार शिवाजी कर्डिले यांचंही योगदान महत्त्वाचं ठरलंय. 21 संचालक मंडळ असलेल्या या बाजार समितीचे सध्या भाऊसाहेब बोठे हे अध्यक्ष तर रभाजी सुळ हे उपाध्यक्ष आहेत. बाजार समितीच्या सुरुवातीपासूनच या भुसार मालासह कांद्याचे लिलाव या बाजारात होतात. कांद्याची आवक वाढू लागली तशी जागा अपुरी पडू लागली. मग 2011 मध्ये शहरापासून बाहेर असलेल्या 79 एकर क्षेत्रावरील विस्तीर्ण नेप्ती उपबाजारात म्हणजेच अहिल्यानगर तालुक्यातच लिलाव सुरू झाले. दिवसेंदिवस बाजाराचा लौकिक वाढतोय. सोमवार, गुरुवार आणि शनिवार असे 3 दिवस लिलाव होतात. मार्च ते नोव्हेंबर या काळात गावरान तर ऑगस्ट ते नोव्हेंबर काळात लाल कांद्याची आवक या बाजारात होत असते. 10 वर्षापूर्वी वर्षाला 10 ते 12 लाख क्विंटल आवक व्हायची. आज ती 25 ते 40 लाख क्विंटल पर्यंत पोहोचली आहे. दर लिलावाला 10 ते 12 हजारांच्या संख्येनं शेतकरी कांद्याची विक्री करतात. लिलावात शेतकऱ्यांना अधिक दर मिळावा यासाठी खरेदीदारांची संख्या मर्यादित न ठेवता मागेल त्याला परवाना हा उपक्रम इथे राबवला जातो आणि त्यामुळं खरेदीदार आडत्यांची संख्या वाढली आहे. सध्या कांद्याचे 60 खरेदीदार आणि 105 आडते या बाजारात आहेत. साहजिकच खरेदीदारांची संख्या आणि स्पर्धा वाढून गेली, त्यामुळे बोली अधिक वाढते आहे. त्यातून शेतकऱ्यांना चांगला दर सुद्धा मिळतोय. मागील 5 वर्षाचा विचार करता ऑक्टोबर 2020 मध्ये क्विंटलच्या सर्वाधिक कमाल 9,000 रुपये तर ऑक्टोबर 2023 मध्ये 6,000 रुपयापर्यंत सुद्धा या बाजारात कांद्याला दर मिळाल्याची नोंद आहे. पारदर्शक व्यवहारामुळे शेतकरी या बाजारात पसंती देतात. त्यामुळे राज्यात नेप्ती बाजार समितीत सर्वाधिक दुसऱ्या क्रमांकाची आवक होत असल्याचं बाजार समितीचे सचिव अभय विसे यांनी सांगितलंय. अहिल्यानगर जिल्ह्यासह पुणे, नाशिक, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून सुद्धा या बाजारात कांद्याची आवक होत असते. शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या बाजारात खुले कांदा लिलाव होतात. वाहनांच्या वजनासाठी 50 टन क्षमतेचे 2 वजन काटे सुद्धा या बाजार समितीत आहेत. सर्व अडत केंद्रावरही आधुनिक वजन काटे आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांची लूट होत नाही असा दावा सुद्धा बाजार समितीकडून केला जातो. वजनाचा संदेश शेतकऱ्यांना तातडीने जाण्यासाठी संगणकीकृत अशी सुविधा सुद्धा इथे उपलब्ध आहे.
शुद्ध पाण्यासाठी 2 शुद्धीकरण यंत्र आणि 24 तास जनरेटर आहेत. सर्व ठिकाणी CCTV कॅमेरे, शेतकऱ्यांना रोख आणि थेट खात्यावर पैसे जमा करण्याची सुविधा सुद्धा या बाजारात उपलब्ध आहे. पाऊस आणि नैसर्गिक संकटांमुळे कांद्याचे नुकसान होऊ नये म्हणून 78,000 चौरस फुटाचे शेड सुद्धा या बाजार समितीच्या आवारात उभं करण्यात आलेलं आहे. नेप्तीच्या बाजारातून खरेदीदाराच्या माध्यमातून बांगलादेश, श्रीलंका, दुबई, अफगाणिस्तान या देशात वर्षाला 300 टनांपर्यंत लाल आणि गावरान कांद्याची निर्यात केली जाते. टिकाऊ आणि दर्जेदार कांदा असल्यानं परदेशात त्याला चांगली मागणी सुद्धा आहे. पश्चिम बंगाल, ओडिशा, दिल्ली, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान, गुजरात, केरळ, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातून सुद्धा या कांद्याला मागणी आहे. बाजार समितीनेही अहिल्यानगर रेल्वे विभागाशी समन्वय ठेवलेला आहे. पुरवठ्यासाठी गरज भासल्यास व्यापाऱ्यांना स्वतंत्र बोगी उपलब्ध करून दिली जाते. तर अशा पद्धतीची ही बाजार समिती आहे. या बाजार समितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमचा अनुभव नेमका काय, हे तुम्हाला पटतंय का जे काही सांगितलंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.